नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मिनी ब्लॉगमध्ये. तर आज भाजी संपली होती, तर आम्ही दुपारी छान अशी ही फरसाणाची भाजी केली होती. तर अगदी झटपट बनते व पटकन होणारी, पण तेवढी टेस्टी अशी लागणारी ही भाजी आहे. तर रेसिपी तुम्हाला सांगते. तर तेलामध्ये मी ते बारीक एक कांदा घेतलेला आहे. त्यानंतर कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा टोमॅटो आहे, तर तोही बारीक असा चिरून घेतलेला आहे. छान असे दोन्हीही स्मॅश शिजल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ व थोडासा मसाला टाकून परतून घ्यायचा. परतल्यानंतर एक वाटी इथे मी फरसाणा आहे तर तो टाकलेला आहे. फरसाणाही याला मसाल्याला पूर्ण लागेल असा मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून कोथिंबीर टाकून शिजण्यासाठी ठेवायची. झटपट अशी आपली भाजी तयार नक्की करून पाहावं. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर यांना टेरेसवरती खेळण्यासाठी नेले होते. तर कशा प्रकारे यांची शर्यत लागलेली आहे व खूप मस्ती घातली. भरपूर अशी मस्ती घातल्यानंतर आले की लगेचच झोपले. ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगावं. रेसिपी कशी वाटली तेही सांगावं. सबस्क्राईब करा. धन्यवाद.